तो आला आणि त्यानं धुव्वा केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर एखादा मूव्ही रिलीज झाला आणि त्यानं बॉक्स ऑफिस गाजवलं नाही, असं कसं होईल? प्लस त्या मूव्हीत विकी कौशलसारखा ॲक्टर लीड रोलमध्ये असेल तर मग विषयच संपला. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा शुक्रवारी थिएटरमध्ये रिलीज झाला. रिलीजच्या पहिल्या दोन दिवसातच या मूव्हीनं कमाईचे सगळे रेकॉर्ड्स मोडलेत. पण छावा रिलीज झाला तेव्हा थिएटरमध्ये बॅडॅस रविकुमार, सनम तेरी कसम असे मूव्ही सुरू होते. ते बॉक्स ऑफिसवर बऱ्यापैकी चांगली कमाई करत होते. मात्र या सर्व मूव्हीजच्या कलेक्शनला मागे टाकत उतेकरांच्या छाव्यानं बॉक्स ऑफिस मारलाय. आता तर विकेंडला सुरुवात झाली आहे, त्यामुळं या कमाईत आणखी वाढ होईल असं बोललं जात आहे. शुक्रवारी रिलीज झालेला छावा या विकेंडमध्ये जबरदस्त कलेक्शन करणार अशी चर्चा होते. तीन दिवसातच शंभर कोटींचा माइलस्टोन छावा गाठेल असाही विश्वास व्यक्त केला जातोय. मात्र छावानं आतापर्यंत नेमकी किती कमाई केली आहे, छावा चित्रपटाला कुठे कुठे स्क्रीन्स मिळाल्या, तो कुठल्या राज्यात किती चालला, छावानं कमाईचे कोणकोणते रेकॉर्ड्स मोडलेत, या सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण छावानं रिलीजच्या पहिल्या दिवशी किती कमाई केली आहे ते जाणून घेऊयात. छावा व्हॅलेंटाईन डेला रिलीज झाला. रिलीजच्या पहिल्याच दिवशी त्यानं भारतातील बॉक्स ऑफिसवर तब्बल सदतीस कोटी रुपयांची कमाई केली. हे झालं एकूण ग्रॉस कलेक्शन. यातील टॅक्सेस बाजूला केले तर हा आकडा एकतीस कोटी रुपयांपर्यंत जातो. जगभरातील कलेक्शनचा आकडा पाहिला तर ही कमाई आणखी वाढते. भारताबाहेर छावानं पहिल्या दिवशी एकूण दहा कोटी रुपयांची कमाई केली. त्यामुळं भारतात सदतीस कोटी आणि भारताबाहेर दहा कोटी असं जगभरात या चित्रपटानं पहिल्या दिवशी एकूण सत्तेचाळीस कोटी ग्रॉस कलेक्शन केल्याचं सांगितलं जात आहे. आता छावाच्या दुसऱ्या दिवशीच्या म्हणजेच शनिवारच्या कलेक्शनबद्दल बोलायचं झालं तर शनिवारी दुपारी दोन वाजेपर्यंत चित्रपटानं देशभरात बॉक्स ऑफिसवर एकूण आठ कोटी रुपयांची कमाई केली आहे. म्हणजेच छावानं रिलीजच्या दीड दिवसातच भारतात जवळपास पंचेचाळीस कोटी रुपयांची कमाई केल्याचं दिसून येतं. पहिल्या दिवशी छावाच्या नाईट शोजला भरपूर प्रतिसाद मिळाला होता. दुसऱ्या दिवशी हा ट्रेंड कायम राहण्याची अपेक्षा आहे. म्हणजेच दुसऱ्या दिवशी छावा सिनेमा पहिल्या दिवशीचे कमाईचे आकडे मोडू शकतो असं बोललं जात आहे. बॉक्स ऑफिस विश्लेषकांच्या मते छावा विकेंडला आणखी धुमाकूळ घालू शकतो. या चित्रपटाचं बजेट एकशे तीस कोटी रुपये, त्यानुसार पहिल्या दोन दिवसात पंचेचाळीस कोटींची कमाई करून छावानं आपली ओपनिंग दमदार केली आहे. जर चित्रपट याच गतीनं धावत राहिला तर तो दोन हजार पंचवीस मधील सर्वात मोठा ब्लॉकबस्टर ठरू शकतो असं बॉक्स ऑफिस विश्लेषकांचं म्हणणं आहे. आताही तुम्ही रविवारच्या शोसाठी छावा सिनेमाचं ऑनलाईन तिकीट बुक करायला गेलात तर तुम्हाला बरेचसे शो हे हाऊसफुल असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं अपेक्षेप्रमाणे छावा धुव्वा करताना दिसतोय. आता छावाला देशभरात कुठे कुठे स्क्रीन्स मिळाल्या आहेत ते जाणून घेऊयात. छावा हिंदी भाषेत रिलीज झाला, मात्र त्याला पॅन इंडिया स्क्रीन्स मिळाल्या आहेत. अर्थातच महाराष्ट्रात त्याची मोठी क्रेज पाहायला मिळते.
इंडस्ट्री ट्रॅकर वेबसाईट सॅकनिल्कच्या मते मुंबईत पहिल्या दिवशी छावाचे सर्वाधिक एक हजार तीनशे एकोणचाळीस शोज झाले. त्यापाठोपाठ दिल्लीत एकूण एक हजार तीनशे पस्तीस आणि पुण्यात एकूण सहाशे अठ्ठ्याऐंशी शोज झाले. विशेष म्हणजे छावाचे पुण्यापेक्षा जास्त शोज गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये झाले आहेत. शुक्रवारी अहमदाबादमध्ये छावाचे एकूण सातशे पाच शोज झाले. गुजरात आणि दक्षिण भारतातही चित्रपटाला चांगल्या स्क्रीन्स मिळाल्या. यासोबतच छावाचे पहिल्या दिवशी सुरतमध्ये एकूण चारशे सत्तावीस, बँगलोरमध्ये चारशे एक आणि हैदराबादमध्ये एकूण तीनशे शोज झालेत. याशिवाय कोलकात्यातही एकूण तीनशे सव्वीस शोज झालेत. मल्टिप्लेक्समध्ये छावाच्या मॉर्निंग शोजना देशभरात सुमारे तीस टक्के गर्दी पाहायला मिळाली. मात्र दिवस जसजसा पुढे गेला तसतशी गर्दीही वाढायला लागली. छावाच्या दुपारच्या शोला चौतीस टक्के, संध्याकाळच्या शोला चाळीस टक्के आणि रात्रीच्या शोला तब्बल बासष्ट टक्के गर्दी झाली होती. महाराष्ट्रात या सिनेमाची क्रेज एवढी आहे की सध्या हा चित्रपट राज्यात दिवस रात्र सतत दाखवला जातोय. छावा थिएटरमध्ये आल्यापासून आधी सुरू असलेल्या सर्व मूव्हीजचं मार्केट डाऊन झालंय. छावामुळं पहिल्या आठवड्यात चांगली कमाई करणाऱ्या सनम तेरी कसम या री रिलीज सिनेमाची कमाई घसरली आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी हा रोमॅन्टिक मूव्ही चांगली कमाई करेल असा अंदाज होता, मात्र छावाच्या क्रेज पुढे हा मूव्ही फेल गेल्याचं दिसून येत आहे. बाकीच्या चित्रपटांची पण सेम सिच्युएशन आहे. शुक्रवारी लवयाप्पा, बॅडॅस रविकुमार, देवा आणि स्काय फोर्स या चित्रपटांची अवस्था आणखी वाईट दिसून आली. या चारही चित्रपटांचं आता बऱ्याचशा थिएटर्समधून पॅकअप झालंय, पण छावाला मात्र भरपूर स्क्रीन्स मिळाल्याचं दिसतंय. आता छावानं रिलीजच्या पहिल्या दिवशी कोणकोणते रेकॉर्ड्स मोडले ते बघूयात. छावा हा विकी कौशलच्या करिअरची सर्वात मोठी ओपनिंग मिळवणारा चित्रपट ठरलाय. यापूर्वी विकीची सर्वात मोठी ओपनिंग बॅड न्यूज हा चित्रपट होता, ज्यानं पहिल्या दिवशी आठ पॉईंट बासष्ट कोटी रुपये कमावले होते. त्यानंतर उरी the surgical strike या मूव्हीनं पहिल्या दिवशी आठ पॉईंट वीस कोटी रुपये कमावले होते. आता छावानं पहिल्याच दिवशी एकतीस कोटींची कमाई केल्यामुळं विकी कौशलच्या सिनेमांमध्ये आजवरची सगळ्यात मोठी ओपनिंग छावाची आहे. यासोबतच छावा दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत बॉक्स ऑफिसवर सर्वाधिक ओपनिंग मिळवणारा चित्रपट ठरलाय. त्यानं हिमेश रेशमियाच्या बॅडॅस रविकुमार आणि अक्षय कुमारच्या स्काय फोर्स सारख्या चित्रपटांनाही मागे टाकलंय. स्काय फोर्सनं पहिल्या दिवशी बारा कोटींची कमाई केली होती, तर बॅडॅस रविकुमारनं पहिल्या दिवशी जवळपास तीन कोटी रुपये कमावले होते. छावानं कमाईच्या बाबतीत या दोन्ही चित्रपटांना चांगलंच मागं टाकल्याचं दिसून येत आहे. बॉक्स ऑफिस विश्लेषकांच्या मते पहिल्या दीड दिवसात एकूण पंचेचाळीस कोटी कमावणारा छावा रविवारी आणखी कमाई करू शकतो. म्हणजेच हा चित्रपट रिलीजच्या पहिल्या तीन दिवसातच शंभर कोटींच्या कमाईचा आकडा गाठू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. एकूणच काय तर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित सिनेमा असल्यामुळं तो दणक्यात चालणार यात कोणतीही शंका नव्हतीच. ही सुरुवात असली तरी छावा पुढच्या काही दिवसांमध्ये यापेक्षा मोठा धुव्वा करताना दिसेल असंच सांगितलं जात आहे.
बाकी तुम्ही छावा थिएटरमध्ये पाहिला का? पाहिला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.